राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधत आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून पंढरपूर येथील विठू रखुमाई मंदिरात तुळशीपूजन व नामदेव पायरी येथे महाआरती व मतदारसंघात रक्तदान शिबिर आणि वृक्ष लागवड संवर्धनाच्या संकल्पानं उत्साहात करण्यात आला. आज पंढरपूर येथे आमदार श्री समाधान आवताडे यांनी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये तुलसी पूजनाच्या माध्यमातून व नामदेव पायरी येथे महाआरतीतून मुख्यमंत्री महोदयांच्या दीर्घ आयुष्याकरिता आणि निरोगी आयुष्याकरिता मंगलमय वातावरणात मनोकामना केली. आज जन्मदिनाचं औचित्य साधत जाहिरात, होर्डिंग, मनोरंजनाच्या कार्यक्रमांवर अनावश्यक खर्च न करता संपूर्ण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार श्री समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर तसेच पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न झाडांचं वृक्षारोपण या संवर्धन असं यासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. सेवा दिन म्हणून हा जन्मदिन साजरा केला जात आहे. माननीय देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मतदारसंघात आणि राज्यात महाराष्ट्र सेवकाचा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं सेवाभाव आणि समर्पित कार्यातून साजरा होतोय. हीच नेतृत्वाची खरी ओळख आहे, असं प्रतिपादन आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.